ही आहे गणित जाळी. या गणित जाळीच्या मदतीने आज आपण एक नवीन घटक शिकणार आहोत. तर या गणित जाळीमध्ये ह्या सोंगट्या आहेत. या सोंगट्यांना आपण गोड पदार्थांची नावे देणार आहोत आणि या ठिकाणी आपल्याला एक चित्रालेख काढायचा आहे, त्या चित्रालेखामध्ये चिकटवणार आहोत. ही जी सोंगटी आहे याला आपण कोणत्या पदार्थाचं नाव देणार? सानिका.
बर्फी.
बर्फी. ठीक आहे, आपण याला काय नाव देऊया?
बर्फी.
तर अशा आपल्याला बर्फ्या लावून घ्यायच्या आहेत, तर मला तुम्ही मदत करायची आहे.
गणित हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. असं असूनही अनेक मुलांच्या मनात शालेय जीवनापासूनच गणिताविषयीची भीती निर्माण होते. याचे कारण गणितातील संकल्पना या अमूर्त असतात आणि अनेक मुलांना अमूर्ततेकडून मूर्ततेकडचा प्रवास खूप अवघड जातो. म्हणूनच चौथीच्या वर्गातील गणित विषयाच्या 100% अध्ययन निष्पत्ती मुलांमध्ये रुजवताना त्या अध्ययन निष्पत्ती मूर्तरूपात आणण्यासाठी त्या मी विविध खेळांशी आणि कृतींशी जोडल्या. आनंददायी कृतीच्या माध्यमातून अध्ययन निष्पत्तीकडे हा नवोपक्रम राबवताना गणित विषयाच्या अध्ययन निष्पत्तींसाठी विविध कृती घेण्यात आल्या. इयत्ता चौथीसाठी असणारी अध्ययन निष्पत्ती 4.71.20 चित्रालेखावरून अनुमान काढतात या अध्ययन निष्पत्तीच्या सादरीकरणासाठी ही कृती घेण्यात आली. या कृतीमध्ये गणित जाळीचा वापर करण्यात आला. गणित जाळीतील सोंगट्या फळ्यावर चिकटवून त्यापासून चित्रालेख तयार करण्यात आला. त्यावर आधारित विविध प्रश्न तयार करण्यात आले आणि विद्यार्थ्यांना त्या प्रश्नांची उत्तरे शोधण्याचे आव्हान देण्यात आले. या कृतीतून 100% विद्यार्थी चित्रालेखावरून अनुमान काढण्यास शिकले. विद्यार्थी स्वतः चित्रालेख तयार करू शकले. चित्रालेखावरून विविध प्रश्न तयार करू लागले आणि स्वतः प्रश्नांची उत्तरे शोधण्यासाठी एकमेकांना आव्हान देऊ लागले. अशा प्रकारे 100% विद्यार्थ्यांना याचा फायदा झाला.
तर आपला चित्रालेख पूर्ण झालेला आहे. डाव्या बाजूला गोड पदार्थांची नावे लिहिलेली आहेत आणि उजव्या बाजूला सोंगट्या चिकटवलेल्या आहेत. बर्फी लिहिलेली ही आहेत बर्फीची दुकाने, गुलाबजामुन लिहिलेली आहेत गुलाबजामुनची दुकाने, पेढा लिहिलेली ही आहेत पेढ्याची दुकाने आणि ही आहे सोनपापडीची दुकाने. या चित्रालेखावरून मी तुम्हाला काही प्रश्न विचारेन, तुम्ही मला प्रश्नांची उत्तरे द्यायची आहेत. मला सांगा, बर्फीची किती दुकाने आहेत? मयुरी.
5.
छान. आता सांगा, सोनपापडीची दुकाने किती?
6.
छान, बरोबर आहे का?
हो.
पूजा, तू मला सांग, पेढ्याची दुकाने किती आहेत?
3.
छान. आता सांगा, पेढ्याच्या दुकानापेक्षा सोनपापडीची दुकाने कितीने जास्त आहेत? सानिका.
3 ने.
3 ने जास्त आहेत, बरोबर आहे?
हो.
Claps for Sanika. मला सांगा, गुलाबजामुनच्या दुकानापेक्षा पेढ्याची दुकाने कितीने कमी आहेत? पूजा.
1 ने कमी आहेत.
छान, क्लॅप्स. आता सांगा, बर्फीच्या दुकानापेक्षा सोनपापडीची दुकाने कितीने जास्त आहेत? अंकिता.
1 ने जास्त आहे.